नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. वसुंधरा पायी दिंडी 2025 दिनांक 12 सप्टेंबर 2025 नागपूर येथील श्री क्षेत्र मोहलगाव झिल्पी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी स्थापित रामानंद संप्रदाय पूर्व विदर्भ उपपीठाहून पायी दिंडीचे प्रस्थापन 12 सप्टेंबर 2025 रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नागपूरपासून श्री क्षेत्र नाणेजधाम रत्नागिरी पर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या 21 ऑक्टोबर 2025 रोजी 59वा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्य पीठ नाणीजधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्ष साजरा केला जात आहे. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. पूर्व विदर्भासोबतच तेलंगणा उपपीठ, उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ, वसई, पश्चिम महाराष्ट्र पुणे व गोवा या 7 उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच नव्हे देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केला जात आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकांकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरी पथक या दिंडीत सामील आहेत. सोबत टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन 2 स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्याचसोबत या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जात आहे. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहे. त्यांच्या वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली. अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन 2 दिंडीसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थांचा एक चांगला उपक्रम नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीसह दिसून येते. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे.
कारण वेळच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. सोबत दिंडीमध्ये संस्थानाची एक ॲम्ब्युलन्स चालवताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून आले आहे. अशी ही आगळीवेगळी पायी दिंडी, ज्यात भक्त फक्त मध्यवयीन नाही तर युवा युवती, महिला पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व सामाजिक वर्गातले भाविक दिसून आले. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रजीचार्य प्रेरणेने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. जसे महामार्गावरील ॲम्ब्युलन्स सेवा, मरणोत्तर देहदान, मरणोत्तर अवयवदान, गरीब मुलांसाठी मोफत CBSE बोर्डचे शिक्षण, सर्व जातीपंथीयांच्या मुलामुलींसाठी मोफत वेदपाठशाळा, रक्तदान, व्यसनमुक्ती, आपत्कालीन सेवा, दुर्बल घटक पुनर्वसन या अशी आणि अशा अनेक उपक्रमांसाठी रामानंद संप्रदाय नेहमीच ओळखले गेले आहे. त्यांच्या या विविध समाजहितोपयोगी उपक्रमासाठी देखील समाजात विविध स्तरावर यांचे कौतुक होत आहे.
पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां यथारुकालदो पुष्पमालां समर्पयामि. त्वामौषधि सोमो राजा विद्वानक्ष्मादमुच्यत विलेपनार्थे चन्द्रं भालभूषणार्थे अष्टगन्धं हरिद्रा कुङ्कुमं नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि. ॐ शोरसि भूमिरसि दित्यरसि विश्वधाया विश्वस्य भुवनस्य धरत्री पृथिवीं च पृथिवीं दृगुंह पृथिवीं माहि गुंसिः.
नरेंद्र स्वामी जय जय योगी.
नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे का बा पायी दिंडी. तर या संदर्भात मी मुख्य संपादक संदीप गायके, तर आपल्यासोबत भाविक आहे, भाविकांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बा त्यांनी इतका भारी छान उपक्रम राबवला. या संदर्भात आपली दिंडी कुठून आणि कितपर्यंत जाणार, किती दिवस लागणार, आपला पहिला परिचय.
मी जगदीश तुकाराम खालक. आपली ही पायी दिंडी 12 सप्टेंबर 2025ला मोहगाव झिल्पी हिंगणा पीठावरून निघालेली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी रामानंद संप्रदाय यांच्या प्रेरणेने ही दिंडी निघत आहे. वसुंधरा पायी दिंडी ही टोटल 40 दिवसाचा प्रवास आहे. शेकडो किलोमीटर चालत ही पायी दिंडी जाताना आपला स्वच्छता, त्यांचं प्रातर्विधी वगैरे, त्याचं सगळं स्वच्छतेचं नियोजन करत करत ती समोर जात आहे. ग्लोबल वॉर्मिंग हा विषय सध्या खूप गाजलेला आहे, पण तो तितकाच दुर्लक्षित आहे. त्याच्यावर प्रकाश टाकत ही दिंडी पायी मार्गक्रमण करत आहे.
तर आता
मोहगाव झिल्पी ते नाणीजाम असा हजारो किलोमीटरचा प्रवास करत ही दिंडी निघालेली आहे. याच्यामध्ये फक्त ग्लोबल वॉर्मिंगचा संदेश न देता प्रत्यक्ष झाडे लावत ही दिंडी निघाली आहे. 5000 झाडे अशा ही एक दिंडी, अशा 7 दिंड्या आपल्या आहे मराठवाड्याची, तेलंगणा, गोवा, नाशिक, पुणे, मुंबई आणि नागपूर अशा 7 दिंड्या इथून निघत आहे. आपल्या 5000 झाडं लावण्याचा आपला मानस आहे. म्हणजे केवळ संदेश न देता प्रत्यक्ष कृतीतून आपण ते ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे.
सर, मला म्हणायचं असं आहे का बा दिंडी कुठून निघली आणि असं आपली एवढी भाविक आहे, तर भाविकांची व्यवस्था कशी केल्या जाते आणि या संदर्भात
ही 12 सप्टेंबरला निघाली आणि 21 ऑक्टोबरला जगद्गुरू रामानंदाचार्य यांचा 59वा जन्मोत्सव आहे. तेव्हा त्या सगळ्या दिंड्या तिथे 21 ऑक्टोबरपर्यंत पोहोचणार आहे. आणि जेवणाचं, त्याचं निवासाचं नियोजन हे अगोदरच एक महिन्यापासून पूर्ण नियोजन झालेलं आहे की कुठे नाश्ता करायचा आहे, कुठे जेवण करायचं आहे आणि त्याची स्वच्छता कशी केली जाणार आहे, त्याचं प्रत्येकाचं नियोजन पूर्णपणे केलेलं आहे की निसर्गाची, पर्यावरणाची हानी होणार नाही. आणि तसेच चालत जाणाऱ्या भाविकांची काळजी घेतलेली आहे की त्यांच्यासाठी एक ॲम्ब्युलन्स, औषधीची व्यवस्था पूर्णपणे तिथे दिंडीमध्ये केलेली आहे.
मी K,B मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके.